हॅलो, आज आमचा व्हिडिओचा पहिला दिवस आहे आणि हा आहे आमचा बोरो, आमचा फॅमिली मेंबर. तर फॅमिली मेंबर आता झोपला आहे आमचा. आणि आज आम्ही व्हिडिओला पहिले सुरुवात केली आहे आणि आज आमच्याकडे भरपूर पाऊस आहे आज. तर मी तुम्हाला आमच्या घराचा बाहेरचा व्ह्यू दाखवते. हे आहे आमच्या घरासमोर गार्डन. गार्डन समोर नदी आहे आणि आहे छोटंसं गार्डन आणि हा आहे रोड. तर असं खूप छान असं वातावरण आहे आमच्याकडे. तर तुमच्याकडे पण आहे का पाऊस? आमच्याकडे तर आज भरपूर पाऊस चालू होता आज दिवसभर. कसं एकदम सुंदर असं छान वाटतंय बाहेर. निसर्ग छान असं हिरवं, नदी, गार्डन दिसतंय, समोर असा रोड आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या समोरचा व्ह्यू?